रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला मनापासून महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही कधी नाक्यावरची भांडणं बघितलेली आहेत का मुला मुलांची? भांडणं झाल्यानंतर काही वेळा आपण नेहमीच असं बघतो, तू दाखव रे, तू काय दाखवतो मला. समोरचा म्हणतो, अरे तू दाखव ना आधी. मग इकडचा परत म्हणतो, जा रे जा, चल, तुझ्यासारख्यांच्या नादी लागत नाही. तो म्हणतो, चल रे चल, तुझ्यासारखे 100 बघितलेत. मग परत वाद वाढतात, मग परत बाया सरसावल्या जातात, दाखवू का तुला, दाखवू का तुला, हिंमत असेल तर येऊन ये ना माझ्या अंगावर, मग दाखवतो बेट्या तुला. हे असे भांडणं जे आहेत ना, हे अनेकदा अनेक जणांनी आपल्या आयुष्यात बघितल्यास. आणि असे भांडणं चालू असताना आपल्याला बघणाऱ्यांना सुद्धा लक्षात येतं की कोणी काहीही करणार नाहीये. किंबहुना ज्यांना स्वतःच भांडण उकरून काढलेलं आहे तोच स्वतः पळपुटा आहे आणि नुसत्याच तोंडाच्या बाता आहेत, नुसतीच तोंडाची वाफ जिरवणं सुरू आहे. मात्र यामधून लोकांचं मनोरंजन मात्र भरपूर होत असतं आणि असंच मनोरंजन करण्यासाठी आता पुन्हा एकदा मंचावर उपस्थित झाले होते महाराष्ट्राचे त्रिन्ही त्रैलोक्याचे वर्ल्ड बेस्ट CM Uddhavji Thackeray. आता उद्धवजी ठाकरे यांनी कालच्या त्यांच्या SHIVSENA, सॉरी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या SHIVSENA या गटाच्या वर्धापन दिन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या नेहमीच्याच त्या 2-3 हजार कॅपॅसिटी असलेल्या एका नाट्य मंदिरामध्ये, रंगशारदा हॉल, यामध्ये भाषण करत असताना अत्यंत हास्यास्पद विधानं यांनी पुन्हा एकदा केलेली आहे. कधी कधी प्रश्न पडतो मित्रांनो की महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमापेक्षा जास्त मनोरंजन उबाठा गट करतोय. त्यामुळे त्या वाहिनीला आमची विनंती आहे की हा कार्यक्रम तुम्ही काही काळासाठी तुर्तास बंद जरी ठेवला आणि नुसती यांची भाषणं जरी दाखवली तरी महाराष्ट्राचं भरपूर मनोरंजन होईल. कसं तर एकीकडे तो भोंगा बोलतो. भोंगा काय म्हणतो? वंदे मातरम, bharat माता की जय या फडतूस गोष्टी आहेत. बघा यांची वैचारिक पातळी किती घसरली आहे. narendra modi, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS यांचा द्वेष करण्यासाठी, यांचा मत्सर करण्यासाठी आपण समजू शकतो की हे पक्षाला, नेत्यांना शिव्या देतात. मात्र नेत्यांचा द्वेष करण्यापायी हे लोक देशाचा द्वेष करायला लागलेले आहेत, bharat मातेचा द्वेष करायला लागलेले आहेत, हे प्रभू श्रीरामांचा द्वेष करायला लागलेले आहेत. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो हे म्हणण्यापर्यंत कोमटरावांची मजल गेलेली आहे. अर्थात यांच्या गटामध्ये hindu द्वेष्टा अंधारेबाईंसारखे नेते असल्यानंतर यांची आणखी दुसरी वैचारिक पातळी किंवा बौद्धिक कुवत आणखी असूच काय शकते. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा उसनं अवसान आणलं आणि come on kill me, come on kill me असं आव्हान दिलेलं आहे. कोणाला? विरोधकांना. आता या विरोधकांमध्ये कोण कोण आहे तर महायुतीचे नेते साहजिकच आहे. मात्र यांच्या या कमॉन किलमीला म्हणजे हा ऍक्च्युली हास्यास्पद प्रकार होता सगळा, हे म्हणजे थट्टेचा विषय सुद्धा बनू शकत नाही, इतकं पुळचट भाषण होतं ते. मात्र यांच्या या कमॉन किलमीला यांचीच ती भाड्याने जमलेली जी गर्दी आहे ती टाळ्या वाजवत होती, शिट्ट्या वाजवत होती. मात्र यावर पलटवार करताना एकनाथजी शिंदे यांनी जो जोरदार प्रहार केलेला आहे त्यामुळे यांच्या त्या कमॉन किलमीची आणि मर्द नामर्द या नेहमीच्याच बाताबातीची, नेहमीच्याच फोल गप्पांची सगळी हवाच काढून घेतलेली आहे. या दोघांचेही स्टेटमेंट्स बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या त्या आपण आपल्या प्रपंच परिवारातर्फे, स्वाभिमानी hindu परिवारातर्फे एका वेधशाळेला शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे आणि आता लवकरच आपण 51 आदिवासी समाजातून येणाऱ्या विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य पुरवत आहोत. मात्र त्यासाठी आपले संसाधनं आणि साधनं कमी पडत आहे. विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे या चांगल्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी कृपया दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर आपलं ऐच्छिक योगदान, सहाय्य निधी, सहकार्य निधी, सन्मान निधी अवश्य पाठवावा. परिवाराचे सदस्य व्हावे. ज्याप्रमाणे या सगळ्यांची मदत परिवार करत आहे त्याप्रमाणेच आपल्या सगळ्या सदस्यांची काळजी सुद्धा परिवार नक्कीच घेत आहे. त्याचप्रमाणे परिवारातल्याही काही जणांच्या अडचणी आपण सोडवलेल्या आहे, भविष्यातही आपण सोडवणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, परिवाराला बळकट करा. दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही योगदान पाठवू शकता. योगदान पाठवल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल, त्याची आपल्याला रीतसर पावती बनवता येईल. लक्षात ठेवा, तुमचा एक एक रुपया हा सत्कर्मातच लागतोय आणि या एक एक रुपयाचं आपल्याकडे व्यवस्थित रेकॉर्ड मेंटेन आहे. आता बघूया की उद्धव ठाकरे यांच्या किल मी किल मी या किलबिली टाईप म्हणजे बालवाडी छाप भाषणावर एकनाथजी शिंदे यांनी कसा उलटवार केलेला.
नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपचं या महाराष्ट्रातून.
आणि आज तर मी तयारीने उभा आहे. तुमची तयारी काय आहे मला कल्पना नाही. मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय, माझी तयारी मी तुम्हाला सांगतो. 92-93 साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोह्यांच्या विरुद्ध, तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होतात आणि छातीचा कोट करून mumbai वाचवली होती. तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे, बाळासाहेब आता बस झालं, आता पुरे झालं. आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही, आज आहे ती हयात. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अरे एक पिक्चर मी पाहिला, प्रहार नावाचा. कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, अँब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले, मेळाव्यामध्ये, "Come on, kill me, come on, kill me." English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचंय, मरे हुए को क्या मारना है? अरे, महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर, म्हणाले मारायला आलात तर अँब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं? अँब्युलन्स घेऊन या, अँब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर, नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो.
नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही, तर मनगटात दम लागतो, तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे.
maharashtra विधानसभा निवडणूक 2025 मध्येच eknath shinde यांनी दाखवून दिलं की बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची SHIVSENA कोणासोबत आहे. उद्धव ठाकरे जर म्हणतात की आजही खरा शिवसैनिक माझ्यासोबत आहे, कट्टर शिवसैनिक माझ्यासोबत आहे, तर मग एवढी वाताहत का झालेली आहे तुमची? 56 आमदारांवरून तुम्ही 20 आमदारांवर आलेला आहात. त्यापैकी 10 आमदार हे केवळ mumbai च्या आजूबाजूचे आहेत, mumbai उपनगरातले आहेत आणि रेस्ट ऑफ maharashtra फक्त 10 आमदार निवडून आणता येतात तुम्हाला. म्हणजे तुमची गत सुद्धा शरद पवारांसारखीच झाली आहे असं म्हणावं लागणार ना. आणि या 10 आमदारांच्या जोरावर आता उद्धव ठाकरे यांना असं वाटायला लागलेलं आहे की मी बीएमसीचं मैदान मारणार आहे. आपल्या याच पानसट भाषणामध्ये ते ठणकावून सांगून सुद्धा गेले, अरे घेणार बीएमसी, आम्हीच घेणार. अहो बीएमसी ही काही आमदन दिलेली नाहीये मुंबईकरांनी तुम्हाला. विश्वासाने इतकी वर्ष तुमच्या हातात बीएमसी सोपवलेली होती, मात्र तुम्ही काय केलंय बीएमसीचं हे एकदा लक्षात घ्या. घोटाळ्यांवर घोटाळे झालेले आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बीएमसी ताब्यात का हवी, कारण ही देशाची जशी आर्थिक राजधानी आहे त्याचप्रमाणे ही देशातली सर्वात श्रीमंत अशी महानगरपालिका, जिचं वार्षिक बजेट हे 50-60 हजार कोटींच्या आसपास आहे. म्हणजे विचार करा, वर्षाला किती झाले ते? 3.5-4 लाख कोटी रुपये. आता या 3.5-4 लाख कोटींपैकी किती पैसे, किती कंटेनर यांच्या घरी जात असतील? राज ठाकरेंनी सुद्धा या अगोदरच भाष्य केलं होतं ना की तुम्ही इतरांवर खोके खोके असं अनेकदा ओरडता, तुमच्या घरासमोर किती कंटेनर उभे राहतात याचा हिशोब काढायचा का? अशी परिस्थिती असताना सुद्धा याच भाषणादरम्यान उद्धव ठाकरे असं बोलून दिले की अनेकांना अशी उत्सुकता आहे की आज उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत, कशाबद्दल, तर युतीबद्दल, युती होणार की नाही होणार. अरे तेच होणार जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे, मराठी माणसाच्या मनामध्ये आहे. मुळामध्ये mumbai मध्ये मराठी माणसाचा टक्का किती उरलाय हे बघितलं पाहिजे आणि मराठी माणसाचा हा टक्का घालवण्यासाठी कोण कारणीभूत आहे हे सुद्धा बघितलं पाहिजे. आज eknath shinde यांना नाव ठेवणं खूप सोपं आहे, पण eknath shinde यांच्यासारखी दमदार कामगिरी करून दाखवणं हे उबाठाला या जन्मामध्ये शक्य नाही.
त्याचं कारण आहे, एकनाथजी शिंदे यांच्याकडे भोंग्यासारखे लोक नाही आहे जे वंदे मातरम आणि bharat माता की जय याला फालतू गोष्ट म्हणतात. स्वतः उद्धव ठाकरे यांचं तरी काय कर्तृत्व आहे हो? बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर मराठी माणसासाठी किंवा मुंबईकरांसाठी उद्धव ठाकरे यांनी स्वतः काय केलेला, काय कर्तृत्व गाजवलंय स्वतःचं, कुठली योजना राबवली? एक ॲम्ब्युलन्स तरी मातोश्रीतर्फे गेल्या 15-20 वर्षांमध्ये देण्यात आलेली आहे का? साधा प्रश्न. मी, माझं कुटुंब, माझी जबाबदारी. नुकतेच हे लंडनला गेले होते, लंडनहून आले, भाषण केले, आता परत जातील लंडनला. त्याचं कारण आहे, पहलगामचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा सुद्धा हे महिनाभर लंडनला होते. लंडनला असताना पहलगाम सारख्या घटनेवर एक शब्दही हे बोलले नाहीत. मात्र परत आल्यानंतर यांनी लगेच भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली. उद्धव ठाकरे म्हणतात की मी hindutva कुठं सोडलंय सांगा ना मला. मग वक्फ बिलाच्या सुधारणेच्या कायद्याच्या विरोधामध्ये जाऊन तुमच्या खासदारांनी मतदान का केलं? का तुम्ही वक्फ बोर्डाचं समर्थन केलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बीएमसी मध्ये, बीएमसीच्या आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या माध्यमातून जनता विचारणार आहे आणि कदाचित जनताच आता या प्रश्नांची उत्तरं मतपेटीतून उबाठाला देणार आहे. त्याच्यामुळे किल मी किल मी कितीही तुम्ही जरी बोलला तरी एकनाथ शिंदे जे बोललेले आहे ते करेक्ट आहे. अरे मेलेल्याला काय मारायचं? आधीच भुईसपाट झालेले हे लोक आणखी रसातळाला जाणार आहेत. आणि आता इथून पुढे तर आम्ही आधीच्याच व्हिडिओमध्ये जसं म्हटलेलं आहे की इथून पुढे खंजीर, कोथळा, मर्द नामर्द, स्वाभिमानाचा चुडा या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा आपल्या कानांवर पडणार आहे. आताशा महाराष्ट्रातलेच काय जगभरातल्या लोकांना या गोष्टीची पुरती जाणीव झालेली आहे की उद्धव ठाकरे हे भाषणाला उभे राहिले याचा अर्थ फक्त दोनच आहे. एक तर ते या असल्या गोष्टी करून पुन्हा पुन्हा आपण कसे मावळे आहोत, माझ्यासोबत कसे मावळे आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, किंवा दोन, फालतूची टोमणेबाजी करून लोकांची करमणूक करतात. तर यांचा हा करमणुकीचा कार्यक्रम असून असाच काही दिवस चालत राहावा, कारण लोकांच्या आयुष्यामध्ये थोडासा विरंगुळा असणं सुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या त्या आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारातर्फे आपण एका वेधशाळेला शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे आणि आता 51 आदिवासी विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी आपण त्यांना सुद्धा शैक्षणिक साहित्य पोहोचवणार आहोत. यासाठी तुमच्या सहकार्याची नितांत गरज आहे. दिल्या गेलेल्या G Pay phone पे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा वाटतो तो नक्की पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा शेअर करा, म्हणजे त्याचा आपल्याला रेकॉर्ड ठेवता येईल, त्याचं आपल्याला पावती बनवता येईल.
खात्री बाळगा, तुमचा एक एक रुपया हा सत्कर्मातच लागत आहे. एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब आहे. हा सगळा व्हाईट मनी आहे, यामध्ये ब्लॅक काहीही ना. यामुळे बिलकुल खात्री बाळगा, ज्याप्रमाणे आज आपण या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कार्य करत आहोत त्याचप्रमाणे परिवाराच्या सदस्यांच्या अडचणी सुद्धा आपण नक्कीच सोडवणार आहोत, सोडवत देखील आहोत. या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने तुमच्या समोर येतच राहणार आहेत. त्यामुळे निशंक होऊन परिवाराचे सदस्य बना, परिवार मोठा होण्यासाठी मदत करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या जॉईन नावाच्या बटनला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना बळकटी मिळेल. मित्रांनो, या मेंबरशिपचं एक वैशिष्ट्य असं आहे, एकतर ही मेंबरशिप केवळ 89 रुपयांपासून सुरू होते. जितके महिने तुम्हाला हे 89 रुपये द्यावेसे वाटतात तुम्ही देऊ शकता. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही आता आपल्याला नाही द्यायचे, तुम्ही ही मेंबरशिप बंद करू शकता. मेंबरशिप बंद केली याचा अर्थ असा नाही की तुम्ही परिवाराचे सदस्य नाही आहात. नाही, तुम्ही एक महिन्यासाठी जरी मेंबरशिप घेतलेली असेल तरी त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा, तुम्ही परिवाराचे सदस्य 100% आहात. त्यामुळे खात्री बाळगा, परिवार हा तुमच्यासाठीच आहे, स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचा सहभाग व्हा, परिवाराचे सदस्य. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.